पहिली गोष्ट तर ही आहे की हिंदी राष्ट्रभाषा हा भ्रम आहे आणि मला असं वाटतं की हे लोक फारसं यांचं एकतर वाचन नसेल किंवा कधी कधी कसं असतं की झोपेचं सोंग घेतलेला माणूस असतो, त्याला तुम्हाला जाग नाही करता येत. यांना एकतर माहीत असेल की हिंदी राष्ट्रभाषा नाही, तरी पण गोबेल्सचा सिद्धांत शंभर वेळा सांगायचं की राष्ट्रभाषा, राष्ट्रभाषा, राष्ट्रभाषा.
म्हणजे एखादी गोष्ट शंभर वेळा जर खोटी गोष्ट सांगितली तर ती खरी आहे असं समज होतो.
म्हणजे हां सांगितली ती खरी वाटायला लागते या पद्धतीनं. कारण मी आता बघतोय, सगळे मुलाखती बघतो आहे जे चॅनलवरच्या, तर हे जाणीवपूर्वक राष्ट्रभाषा शब्दाचा उच्चार करतात आहे, जाणीवपूर्वक. कारण त्यांना माहिती आहे, कारण गुजरात हायकोर्टाचा निर्णय आहे, केंद्राच्या राजभाषा विभागाचं पत्र आहे की भारताला कुठलीही राष्ट्रभाषा नाही. कारण राष्ट्रभाषा असण्याचं कारण पण नाही, मी तुम्हाला सांगतो. कारण हे बघा, आपल्याला लागणार आहे एक कुठली भाषा, तर सं एकतर केंद्र सरकारला त्यांच्या राज्यकारभाराची भाषा लागणार आहे, किंवा आपल्याला परप्रांतात गेल्यानंतर आपल्याला काहीतरी थोडंफार जुजबी स्वरूपाचं कन्व्हर्सेशन किंवा संवाद करण्यासाठी एक भाषा लागणार आहे.
म्हणजे आपलं काम धकावं एवढं आपल्याला बोलताय.
हा एवढा भाग. राष्ट्रभाषेची भारताला गरज नाही आणि राष्ट्रभाषा ही नैसर्गिकरित्या येत असते, ती काही तुम्हाला थोपावी लागत नाही, ती लादावी लागत नाही, आपोआप येते. समजा महाराष्ट्र हे जर एक राष्ट्र असतं तर आपोआपच मराठी झाली, ती लादावी लागली नसती, आपोआपच मराठी राष्ट्रभाषा झाली असती. किंवा तमिळनाडू हे देश असता तर तमिळ हीच त्यांची राष्ट्रभाषा झाली असती. ही नैसर्गिक असते, त्याची ओळख असते. तुम्ही हिंदी राष्ट्रभाषा असं म्हणू शकत नाही, कारण हिंदीच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या जी काय परंपरा संस्कृती अशी अभिव्यक्त होऊ शकत नाही.